नमस्कार मंडळी, मी रुपाली जोगळेकर आणि विचारवेदच्या ताणाचं काम तमाम या मालिकेमध्ये आपलं स्वागत. तर आधीच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की आपण स्वतःशीच अखंड बोलत असतो आणि हा जो सेल्फ टॉक आहे तो बरेचदा हा स्वतःला खच्ची करणारा असतो. जसं मला झेपतच नाही, मी कधी हे केलेलंच नाही, हे करणं मला अवघडच आहे, लहानपणापासून मला असंच शिकवलं आहे बुवा, मला घरून सपोर्टच मिळत नाही, कुणी मला प्रोत्साहन देत नाही, लोकांना मेली टोमणे मारायला मीच मिळते, हे माझ्याच बाबतीत घडतं, माझ्या बाबतीत हे नेहमीच घडतं, <laughs> माझ्या बाबतीत अन्याय होतो, घरात मला किंमत नाही, मला नेहमीच बाजूला काढतात, मला दुजी वागणूक देतात, माझ्या आयुष्यात काहीही छान चालू नाही आहे, माझ्या नशिबातच मेलं असं लिहिलं आहे बहुतेक, शी बाई अशी कशी मी वागले, एवढं कसं मला समजत नाही, मी मूर्खच आहे, बावळट आहे, कुणी येतं टपली मारून जातं, वगैरे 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 वगैरे. आज तुमचा स्वतःबरोबरचा संवाद कसा आहे हे थोडं तपासा. तुम्ही तुमच्याविषयी काय विचार करता, त्याची क्वालिटी कशी आहे हे जरा शोधा. कोणतंही नातं फुलवण्यासाठी, जपण्यासाठी, सुधारण्यासाठी सुसंवाद गरजेचा आहे, बरोबर? तेव्हा सर्वात आधी स्वतःशी असलेलं नातं छान समृद्ध करा आणि त्यासाठी स्वतःशी चांगल्या पद्धतीने बोला आणि त्यासाठी दिवसातून एकदा तरी आपण स्वतःला आरशात बघतोच, बरोबर? तर जेव्हा कधी तुम्ही आरशासमोर उभं राहाल तेव्हा स्वतःला आरशात बघताना स्वतःसाठी एक चांगला विचार जाणीवपूर्वक स्वतःच्या डोळ्यात डोळे घालून बघून जरूर म्हणा. आणि हे रोज करायचं आहे बरं का. लुईस एल हे याला Mirror Work असं म्हणतात. आज गुगल करा बरं, लुईस एल हे Mirror Work. आरशात स्वतःच्या डोळ्यात पाहून तुम्ही स्वतःला अनेक गोष्टी सांगू शकता. जसं की स्वतःतील कोणती गोष्ट तुम्हाला आवडते ते सांगा, तुमच्यात कोणता गुण आहे तो सांगा आणि त्यासाठी स्वतःचं छान कौतुक पण करा. तुमच्याकडून जर काही चूक झाली असेल तर स्वतःला माफ करा आणि ती चूक सुधारण्यासाठी काय काय करता येईल यासाठी स्वतःला जरा गाईड करा.
हां, तुम्ही आत्तापर्यंत कोणकोणतं यश मिळवलं आहे ते सांगा. आता यश म्हणजे फक्त शैक्षणिक स्पर्धामधलं, ऑफिसमधलं प्रमोशन एवढंच नाही. कोणतंही अगदी साधं यशसुद्धा, जसं एखादा पदार्थ तुम्हाला आधीपेक्षा चांगला करता आला, भरपूर काम असूनसुद्धा दिवसभरात तुम्ही तुमच्या छंदासाठी वेळ काढलात, रोजचीच कामं पण जरा कमी वेळात आटपलीत, हे सुद्धा यशच आहे. आणि या यशासाठी स्वतःला शाबासकी जरूर द्या. आरशातले स्वतःचे असे गाल ओढून गुगली बुगली बुश असं करा. आता हे फार चाइल्डिश वाटतं बरं का सुरुवातीला, पण याचा खूप फायदा होतो, हे मी माझ्या स्वानुभवावरून सांगते. हं, तर स्वतःशी आपलं नातं जेव्हा छान असतं, आपलं आजूबाजूच्या लोकांशी पण नातं छान राहतं. We carry that perfume of acceptance, love, power and healing. हा सुगंध इतरांना सुद्धा येतो बरं का. तेव्हा आपलं मनाचं भांडं जेव्हा आनंदाने भरतं, ओसंडायला लागतं, तो आनंद आपोआपच दुसऱ्यांना सुद्धा मिळतो. <laughs> शुभेच्छा मित्र हो, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. हा व्हिडिओ आवडला, उपयोगी वाटला तर जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.